नमस्कार मंडळी, कसे आहेत? बरे आहेत ना? तर नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. रुद्र, आपल्याला कुठं जायचंय?
जिमनात.
हा, डीमार्टला नाही, रोजा का डीमार्टला का गतुडे होय.
जिमनात.
तर आपल्याला जायचंय, कुठं जायचंय?
पतंग.
पतंग आणायला जायचंय. तुला पतंग उडीता येतो का?
हा.
बर, अजून अजून काय आणायचंय? हा, तो गळ्यात काय घातलंय? हे काय काय आहे ते?
नाही.
तर मित्रांनो, आज आपण जाणार आहेत, आज संक्रांती. तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपले हार पण आणायचे देवाला. आणि अजून काय काय आणायचंय?
पप्पा, हार नाही.
हार नाही आणायचं, पतंग.
पतंग.
तर आपण आता खाली जाणार आहेत, म्हणजे खाली म्हणजे बिर्ला गेटला. त्याच्यामुळे तुम्ही आपला व्हिडिओ ना नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आम्ही निघालो घराच्या बाहेर, पण काय घराच्या बाहेर आल्या आल्या ना लगेच लिपच बंद पडलेली होती. सातव्या माळ्याला अटकलेली होती आणि ते चिन्ह आहे ना नुसतं असं खाली जाताना दाखवत होतं. त्याच्यामुळे ना आता आम्हाला ना चालत जावं लागणार होतं.
एकटा चालला तू? मग कोणासोबत चालला? कुठं आहे पप्पा?
<laughs> आपल्याला असं पण बाहेर जायचं होतं ना, आपल्याकडे आज पण असा निवांत टाईम होता आणि गाडीवर ना लई धूळ बसली होती. कारण ना आता गाडी धुतलेली कमीत कमी 10-15 दिवस झाले होते. पण म्हणलं आता एखादी बादली पाणी मारावं, म्हणजे धूळ सगळी निघून जाईल आणि गाडी पण आपली टाकाटाक होईल. आणि लगेच मी सगळी गाडी व्यवस्थित धुवून काढली, पुसून काढली आणि गाडी पण आपली ना एकदम टाकाटाक झाली.
काय तुम्ही भाजी?
रुद्र, कोणता घ्यायचा पतंग?
दोन दोन.
दोन घ्यायचे होय? दोन कशाला? बर, दोन घेऊ, रडू नको. दीदी, किती घ्यायचे?
दोन दोन.
दोन का तीन घ्यायचे?
दोन दोन दोन.
छोटा भीम घ्यायचा का नतलू पतलू घ्यायचा?
हा.
कोणता घ्यायचा आहे?
मोटू पतलूच नाही यायचा.
मग कोणता आहे? छोटा भीम आहे ना?
हा पप्पा.
हा,
पप्पा, मला ही फिरकी पाहिजे.
ती पण घ्यायची होय? एकच घ्यायचा, दोन नाही घ्यायचे. किती घ्यायचे आहेत? किती घ्यायचे? दोन. बर बर, थांब, आतमध्ये घ्यायचं. चला. काय मारू नको. काय कोणता घ्यायचा सांग. ह्यो घ्यायचा ना? बर, घेऊ आपण.
ह्यो माझा आहे.
दोघाला सेम सेम घेऊ. हा.
हा, ह्यो वाला बी.
छोटा भीम येत ना सगळे.
हा,
एकच आहे ह्यो. बाबा मला ह्यो घ्यायचा.
बर, चालतं.
किती हो?
आणि फिरकी.
हा घेऊ ना दोन. ह्यो मोठा ह्यो घ्यायचा का?
पप्पा, मला हा पप्पा
हो. हा हा घ्यायचा, कोणता घ्यायचा?
ये लो.
हा ना, हा हा चालतं. हे घे, सोड. हो, हे दे, दोन द्या आम्हाला.
ओके.
बस दोघाला दोन. आणि दोरे पण दोन नाही, एकच द्या.
हा, दोरी तर लय झाली, एवढी मोठी होणार बंडल.
हा, एकच द्या.
पप्पा.
आणि दोरे. चला आता आम्ही ना रुद्र इकडे आता हे पतंग घेतलेले दोन, बस ना. हा बस
हा दादा.
बस हा, बस. ठीक आहे, याच्यातच दोन येत. जमताय का? जमताय का? हा हा
पप्पा पतंग
हा, पळ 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 पळ, जोरात पळ, जोरात पळ पतंग घेऊन. हा
पप्पा हला आला नाही.
हा हवा आली नाही वय? हवा आले पतंग उडणार आहे वय? रुद्र पळ त्यांच्या बरोबर पळ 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 पळ. अगं उडाला उडा. हा मग कुठं काय मेळ कुठं बिघडतोय? रुद्र पळ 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 पळ. काय पोर आम्हाला ना दिवसभर काय झोपा काय येऊन देणार नाहीत.
जा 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 बस. सोड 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 ना रुद्रा सोड.
त्यानंतर मित्रांनो ना आम्ही मस्त जेवण केलं आणि मला नाईटला जायचं होतं, कारण आता आहे ना आम्हाला इलेक्शन ड्युटी लागली होती, ड्युटी वाढली होती, त्याच्यामुळे मी मस्त आराम केला आणि झोपी गेलो. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.